बोईसरमधील यशवंत सृष्टी परिसरात असलेल्या एका नामांकित हॉटेलमध्ये सूपमधून झुरळ आढळून आल्याने खवय्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. बोईसरमधील यशवंत सृष्टी परिसरात असलेल्या एका नामांकित हॉटेलमध्ये सूपमधून झुरळ आढळून आल्याने खवय्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेची तक्रार अन्न व औषध प्रशासनाकडे दाखल करण्यात आली असून परिसरात अन्न स्वच्छतेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. बोईसर पूर्वेकडील नागझरी येथील एका ग्राहकाने संबंधित हॉटेलमध्ये सूप मागवले असता त्यामध्ये झुरळ असल्याचे निदर्शनास आले. हा प्रकार ग्राहकाने हॉटेल व्यवस्थापकाच्या निदर्शनास आणून दिला. त्याचवेळी घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित करून तो सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आला, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकात तीव्र नाराजी व्यक्त होत असून आरोग्याशी संबंधित अशा गंभीर बाबींकडे अन्न व औषध प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकातून व्यक्त होत आहे. अशा प्रकारच्या अन्न विक्री स्थळांवर तात्काळ छापे घालून कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.